आधारावर आणखीन टिपेला जाण्याची शक्यता आहे.
शैलेंद्रजी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जाहीरनामा आज प्रसिद्ध करण्यात आलाय आणि लाडक्या बहिणीसारख्या ज्या विविध लोकप्रिय घोषणा आहेत त्यांना पूर्णतः बगल देत नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांवरती केंद्रित असा हा जाहीरनामा दिसतोय. आपण काय सांगाल?
मी सांगू का, या अख्ख्या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला बटेंगे तो कटेंगेपासनं अन्य अनेक प्रकारचे नारे दिले जात आहेत, वेगवेगळ्या प्रकारची प्रलोभनं दाखवली जात आहेत, 1,500 ते 3,000 लाडकी बहीण ला उत्तर म्हणून महाविकास आघाडी देते. अशा वेळेला जर आपण सगळ्या नेत्यांची भाषणं पाहिली गेल्या 8 दिवसातली तर वास्तवाच्या खूप जवळ कोण असेल तर राज ठाकरे असं म्हणायला लागतं. आणि त्याचं कारण आहे त्यांचे स्टेक्स तितके मोठे नाहीत. म्हणजे आज ते म्हणतायत जात बघू नका, तर उमेदवार तुमचं काम करत असेल तर त्याला मत द्या, तर हे सगळ्यांनी स्वागत करायला पाहिजे अशा प्रकारचं विधान आहे. पण ते असं का करू शकतायत?
आणि ते मराठवाड्यात जाऊन थेट सांगतायत की मराठ्यांना आरक्षण आम्ही देऊ शकणार, देणं शक्य होणार नाही.
एक्झॅक्टली, की वास्तवाच्या ते जवळ खूप आहेत की जे सर्वसामान्य राजकारणी धजावत नाहीत जे वास्तव सांगायला. म्हणजे बिरबलाच्या गोष्टीतला पोपट निश्चित पडलाय, वर बघतोय, कसं तरी करतोय, पण तो मेलाय कोणी सांगत नाही. तर त्या पद्धतीने राज ठाकरे आत्ता भाषणांमध्ये बोलताना दिसतात. हे राजकीय नेता असूनही धारिष्ट ते दाखवतात. त्याचं कारण हे आहे की त्यांचे स्टेक्स इतके जास्ती नाही आहेत की ते डायरेक्ट स्वतः सत्ता बनवू शकतील. त्यांचं स्थान निवडणुकीतलं खूप छोटं आहे आत्ता, म्हणून ते असं करताना दिसत आहेत. पण तरी देखील एकूण या सगळ्या बजबजपुरीमध्ये आणि आश्वासनं ज्या प्रकारची आहेत की मुळातल्या 1,500 महिना देण्याच्यामुळे राज्याच्या तिजोरीवरचा 46,000 कोटीचं बर्डन किंवा ओझं, मग 3,000 केल्यावरचं 92,000चं आणि एकूण 3 लाख कोटीचं ओझं, 2,100 केलं तरी आणखीन 18,000 कोटीचं वर्षाला वाढणार, हे सगळं लक्षात घेतलं तर या सगळ्या गोष्टी म्हणजे 40 वर्ष जे प्रश्न महाराष्ट्रात मांडतायत तेच आजही मांडतायत. ही टीका पण राज ठाकरे करतायत आणि तेही लॉजिकल किंवा तार्किक मुद्दा आहे. अशा बॅकग्राऊंडवर, पार्श्वभूमीवर त्यांच्या पक्षाने आम्ही हे करू असं म्हणून स्पष्टपणे सांगणं आणि काय काय करू त्याची यादी देणं आणि त्याच्याबद्दल त्यांच्या हेतूविषयी लोकांना शंका येणार नाही आत्ता, अशा प्रकारे जाहीरनामा किंवा संकल्पपत्र ज्याला जे काय म्हणायचं त्या भाषेत त्यांनी केलं, त्यामुळे त्याचं स्वागत करायला पाहिजे असं मला वाटतं. ते प्रत्यक्षात येईल का, कारण ते सत्तेवर एकटे येऊ शकणार नाहीत, त्यांना आघाडीत कुठलं तरी जावं लागेल. एखादा मुद्दा जसा अभिजात भाषेचा त्यांनी मांडला पंतप्रधानांसमोर, तसे एका दोन मुद्दे ते एखाद्या सरकारमध्ये गेले तर मांडतील, विरोधात राहिले तर त्यांचे आमदार मांडतील, इतकंच.
आपण काय सांगाल?
मला खरं तर राज ठाकरे यांचं एका दृष्टीने कौतुक करावंसं वाटतंय, ते म्हणजे मराठी मराठी भाषेचा दर्जा, मराठी भाषेची होणारी पिछेहाट आणि जागतिक पातळीवर मराठी माणसाचं स्थान या विषयांना त्यांनी आज हात घातलेला दिसतोय. आज ते त्या पत्रपरिषदेत असं म्हणाले की मी महाराष्ट्राचं ब्लूप्रिंट ज्यावेळेला सादर केलं त्याच दिवशी बरंच काही झालं राजकारणात, म्हणजे भाजपा आणि शिवसेना युती तुटली, पाठोपाठ काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस युती तुटली, त्यामुळे त्या ब्लूप्रिंटकडे लक्षच दिलं गेलं नाही.
त्यानंतर आज पुन्हा एकदा राज ठाकरे त्यांच्या पक्षाची मान्यता टिकावी म्हणून त्यांनी कदाचित एवढे उमेदवार दाखल केले असतील, पण पुन्हा एकदा राज ठाकरे लोकांसमोर जाण्याचा प्रयत्न करतायत. त्यांनी आळस झडझडून सोडलाय का पवार साहेबांना माहीत असेल, पण अशा पद्धतीचा काहीतरी वेगळा विचार मांडायचा प्रयत्न होतोय, तो पटो न पटो याचं स्वागत केलं पाहिजे. महाराष्ट्राचं जे राजकारण पूर्णतः बिघडलंय गेल्या काही दिवसात, त्यावर अंकुश ठेवायला राज ठाकरे यांच्यासारखी एखादी व्यक्ती जर काहीतरी बोलत असेल तर ती किती का हेकट आहे, किती का विचित्र आहे, किती का भूमिका बदलणारी आहे याकडे लक्ष न देता जनतेच्या प्रश्नांची कोणीतरी दखल घेत आहे ही दिलासा देणारी बाब आहे. आज त्या पत्रपरिषदेत त्यांनी वाहतूक समस्येचा प्रश्न मांडला. खरं तर हा खूप मोठा प्रश्न आहे ज्याकडे लोकांचं लक्षच जात नाही आहे. त्यामुळे आपण आशा करूया की राज ठाकरे विरोधातही कदाचित 1-2 किंवा सत्ताधारी झाले तर 3-4 आमदार निवडून येऊन निदान या प्रश्नांची विधिमंडळाच्या रेकॉर्डमध्ये कधीतरी नोंद तरी केली जाईल. असे पक्ष वाढावेत, असे पक्ष बंगाल आणि महाराष्ट्र या वैचारिक अधिष्ठान असलेल्या राज्यांमध्ये तरी असावेत, अशी एक भाबडी अपेक्षा एक मतदार म्हणून मी व्यक्त करते आहे.
मला असं वाटतं की नागरिकांचे जे प्रश्न ते जरी